नमस्कार मंडळी, आपल्या चॅनल आपले स्वागत आहे. आपण सकाळ सकाळ आलेले सकाळ आपल्या खरबुजातील हे प्रोडक्शन पेपर खाली काढून ठेवलेलं आहे, ते गोळा करून ठेवायचे, कारण पुढच्या पिकाला उपयोग येते. सकाळच्या सकाळच्या वातावरण गार लागते आपा. आमच्या आपाला लय गार लागायला लागले. आप्पा लय गार लागते,
गाड्या बसला बसला लागायला लागलाय.
लय गार लागायला लागले. आणि प्रोडक्शन पेपर कसं गोळा करतो हे बी दावतो आम्ही. का माहिती का, हे पुढच्या पिकाला वापरायला लय सोपं जातं हातरायला, त्यामुळं ह्या अशा पद्धतीनं गोळा करून ठेवायचं. ह्या अशा पद्धतीनं गोळा करून ठेवायचं, म्हणजे पुन्हा एक शेंडा उलगडला ह्याचा ते बी करायला सोपं जाते, आहे का नाही? लयच पायात अडकते रे हे. वारं सुटल्यामुळे लय त्रास होतो गार. आहे का नाही? आमचा आप्पा आणि राधा मदत करू लागले ते मला. आप्पा आप्पा मागचं लय आलं. नीट नीट, हां सोड, हां राईट. आपण अशा पद्धतीनं गोळा. हा राजू वड आप्पा, वड की, हां वड. हां राधाने विचार केला, वडते का तुला बाई? वडत नाही ग, लय ताकद लागते ग, लागते ना लय ताकद. हां राधाला आमच्या जुळून, राधाला लय वडणार, राधाला आप्पाने आमच्या वडून दिलं काय. आप्पा झालं का आप्पा तुझं? आपण अशा पद्धतीने बांधून ठेवले, म्हणजे ते दुईकले तोंड दोन बांधून ठेवले, ते सोडले की वाढायला सोपं जाते पण हातरायला नवीन जागेला. आपा जमतंय तू? आपा जमतंय ना? आपा शाळेत जात जा, शाळेत शिक, लय काम करावं लागते. मी बघ किती काम करतोय, कवा बसणं कवा उठले की कामाला यावं लागते. शाळा शिक चांगली बाबा, असले कामं करू नको. काय शाळेत जा, शाळा शिक, अभ्यास कर बा, असले कामं करावं लागते. ते दिवस उगायला यावं लागते का रानात कामं करायला. हां हां मग ते सूर्य बघ आता उगवलाय न, मग कवा आलो मी कामाला बघितलं आहे का बघ.
असं सकाळचं किती थंड जरी वाजली तर काम करावं लागतंय. शाळेत जात जा बाळा. हो.
सुट्टी 2 दिवस सुट्टी राहायची.
अरे पण सुट्टी लागली त्या, अभ्यास करत जा. हो.
दोनदा हो. मराठी, English, box, English.
तर मंडळी, अशा प्रकारे आपलं गोळा करायचं झालेलं आहे सगळं आणि ही एका जागेला गोळा करून ठेवायचे. सगळं झालं आपलं गोळा करून. सकाळ सकाळी लवकर आल्यामुळं काम उरकतं उन्हाच्या आधी, पुन्हा लय ऊन पडतंय. आणि असा ढीग घालून ठेवायचं आपल्याला इथं गोळा करून सगळं. म्हणजे <clears throat> तसं थोड्या वेळानेच गोळा करायचं होतं ही आल्यावर, बाया ही आल्यावर. पण यातलं जी चगाळ दिसते कुठं कुठं ते काढायचे. हे उघडायच्या आधीच काढायचं होतं नेमाने, पण आपला गहू करायला चालू होतं, त्यामुळं ही मोहरी चालू उघडायला, म्हणून आपण काढून घेतली. आणि आता इकडं जे आलं आहे गवात ते काढून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. आज बाया काढून घेतले गवात, तर आपण सकाळ सकाळी येऊन गोळा करून ठेवले.
मी माळावर आली, आंघोळ केली आणि फ्रेश झाली.
बरं, राधा आत्ताच आले माळावरनं. तर आम्ही बसलो सगळेजण जेवायला. तर जेवण ते झाले ते आता सगळे. माझं झालं जेवण आणि आता मी लागले गुरपान दाखवायला. तर गुरपान दाखवून घेऊया आधी. ऊन भरपूर पडले, 11 वाजत आले ते. आणि इकडं बघा शिरड पण बसले सावलीला. इकडं एकच शिर्डी वरडते. चला इकडं आंब्याखाली गुरं बांधून घेऊ आणि बाकीची ही सगळी चिचा खाली बांधून घेते. आता मी तिकडं पहिल्यांदा आधी गुरं दावून घेते. गुरं पान दावायला लागले आता इकडं. इथं गुरं बांधलेत सावलीला आणि आम्ही चाललोय आता खाली शरडांना वैरण आणायला. मी नात्या. वाजले 11,
अर्ध्या तासात येऊ, 11:30 वाजले.
11:30 वाजले ते आता.
बरं, मग 12 लगेच येऊ. मग आल्यावर सगळी कामं झाल्यावर 4 वाजता वरी जायचं.
बरं.
खरबुजातलं काय
आणि लोंबे यायचं म्हणलं होतं ना?
आज होत नाही सगळं ते खरबुजातलं मला म्हणले ना करायचं, उद्या विषय सकाळी.
बरं बरं.
आता येतात सुद्धा, पण ते सगळंच राहील, धुणं भांडी सगळं राहिलंय राडा.
बरं होऊ द्या म्हणलं. अभ्यास होऊ द्या इथं. ते खरबुजातल्या महत्वाला सांगितलं की आज. तेवढं करू उद्या सकाळी लागले.
एका साऱ्याला लय पाणी व्हायला लागले काय की अहो.
कोणत्या गं?
हो, या या या, पिवळा दमक पडलाय बघा.
कशाचं? त्याला ती एका पाण्यात मध्ये ते पाणी आलेलं वाहून. आणि पुन्हा भिजवताना भिजवलं.
हा, लय पाणी झालं त्याच्यामुळं.
त्यामुळे झालं पिवळा एक सारा.
नाही तर बघा की सगळा काळा आहे आणि तेवढा एकच सारा पिवळा.
अगं पाणी आगाव झालं ग ते सारा भिजत आलेला. त्याच्यामुळे आज शेंगा निघतल्या ते दुसऱ्या परात तोडून मग.
गवारीच्या चांगले आले ते घ्यावं.
हम्म. हा. आणि ते सगळीकडे हे त्याच्यात रोज मोकळे कालवण झालं असतं डब्याला हे द्यायला.
पालकाला पण बिया बिया आले ते पालकाच्या.
बी लागायचं की आपल्याला भरपूर. लावायचं चांगलं भिजत आलं तर.
टमाट्यातलं आणायचं का गवत?
हम्म. गव्हात म्हणजे काय गव्हात काढायचं नाही, की कडाला घ्यायचं कापून आणायचं तेवढं.
बरं बरं.
6 वाजता तर भुका लागते त्यांना, उपाशी कसं ठेवायचं. लगेच येते ते. त्याला कापायचं 15-20 मिनिटात होतंय, दोघं दोघं कापलं की झालं.
चलाच. बरं.
असं.
गिनी गोलाचं होय.
हम्म. आता उन्हात कुठं काढू मग आल्यावर तुमची कामं करा, 4 वाजता वरी जाऊ. वरचं सगळं काढून वाटलं तर टाइम राहिला तर येताना उशी घेऊन यायचं म्हणजे त्यांना एक तोडीला टाकायला. आणि उद्या सकाळी सरवायचं तर जाताना गटोडे घेऊन जायचं. म्हणजे उन्हाचं खालीच यायला नाही. झालं उद्या दिवस ते सुकले.
इकडून बघा, इथे इकडली झाडं बघा. इकडून बघा, इकडली झाडं तशी दिसते ती. मी पण ते एक दिवशी असं म्हणलं होतं पण नाही. हे काय पाणी पडतं हे तर दिसतंय की नळीतनं पाणी यायला लागलं. पडतंय का? पडतंय व, सगळी झाडं तशी दिसते ती या. जी सावलीला आहे ती का इकडली?
4-5 कॅरेट निघते ते.
हां, सावलीला आहे ती ती ना ताजी ताजी दिसते, म्हणजे असं सुकली नाही ती.
दोन्ही तोड म्हणते काय का. हम्म.
आणि ते उन्हात आहे ती ती सुकली आणि दिसते ती. ऊन, हां, ऊन लय पडले ना त्याच्यामुळे.
दिसायला लागलं.
हे बघा की आंब्या खालची कशी दिसते.
संध्याकाळी बिगायला सांगते.
पडलेली लेकरांनी गोळा करून ठेवली ते.
सुकल्यावर दिसते अगं उन्हात.
हां, सगळं तसंच दिसतं सगळं.
हम्म. चांगलं नाही कसं
कुठं तर कुठं तर हाय एक थंब.
हम्म.
इथलं काढायचं का?
चालताय कापून लगेच यायचं. कशाला उशीर लागला.
बरं
तिकडून ते तिथनं येते.
बरं बरं, ठेव खाली.
त्या इथनं पाक त्याच्यापासून हितवर बांधापासून सगळं काप.
बरं.
मी आली पुन्हा. हे आता आधी
तर आता तिकडून कापते ते आणि मी आता इकडून कापायला सुरुवात करते. लय गवत आलं इथंच, पाणी येते ना त्याच्यामुळं इथलं पाणी साठतं इथं आणि लांब पतर जाते इकडं असं, त्याच्यामुळे इथं गवत जास्त येते. होय होय, सगळं घेते काढून.
तर झालं आता गवत काढून आणि आता गोळा करून घेते मी पटकन. म्हणून झालंय भरपूर. घरी पण अजून कामं तशीच आहे ती. गवत गोळा करून घेते आता. आणलंय घरी गटुडं, आता शरडाला टाकायचं थोडं आणि ती बारकी रेडी तिला टाकायचं आहे. राधा आली आहे गावात ना? राधा गावात गेली ती कटिंग करायला.
तरीच म्हणलं कसा काय आवाज येईना, कसा कालवा दिसना.
बघू, चांगली केली की ग अजून थोडी.
कटिंग केली गावात.
बारक्या रेडला बसून ती एक येते जात्या दोघींना टाक पडल्या.
बरोबर. काय म्हणली?
गावाच्या कटिंग गावात आहे ना, तिथं चहा पितात, तिथं थोडस लांब तिथं तिथले कटिंग माणूस आहे.
त्यांच्याकडे केली वे? अगं बाई. दादा आले आता सुचिताला न्यायला. दादा लिहून केलं पण तिसरा बरं यायचं जरा.
नाही, जरा काम आहे, फोटो काढायचा आहे तुझा.
होय.
सगळं उरकावं लागणार आहे.
त्याच्यामुळं का? आता आई तर म्हणले आम्हाला वाड्याला जायचं होतं, तुम्ही आधी मग यायचा.
नाही नाही, वाडीला आता इथनं जायचंय मला.
घेऊन जायचं हो काय?
हा.
बरं बरं.
दादा.
त्यांना बोलवून घेतलं गावात ना, म्हणलं बाईला सोडायला जावं.
नाही नाही, मला वाडीला जायचंय तुला घेऊन.
मामा कुठला आले तर बघ की. ती म्हणलं मामा मामा का दादा म्हणून विचारायला लागलं, त्याला दाखवाय आली मामा का दादा बघ म्हणलं. ए आदो बघ की.
ही वडी नको बा, राहू दे.
काय झालं कोण त्याची जोड झाले आपलं तिकडलं बी बघा.
उन्हाळ्या दिवसांनी खायला बी सांगते आता हिरवं तुम्हाला लय खराब होते.
हा.
नेलेली बरं आहे की.
जसं सांगू लागलं.
आता तिकडे.
आम्हाला भोपळा पेंडीवरती झोपला, आजीने डेट कापला.
आधी ना का?
आजीने डेट कापला, आजी गेली घरात, भोपळ्याची केली भाजी. झालं झालं.
हे, हा, सुमन.
एक होती आजी, शब्द लागली भाजी, वाचत होता भोपळा, पिंजरा झोपला, आजीने हाय ना एक डेट कापला, डेट कापला आणि हाय ना टाकत घेतला.
बस काय नका, तुम्हाला काय येत नाही. बघा, तुम्हाला काय? हा?
त्याचं आवरून झालंय आता सगळं, निघालेत आता. होय बाई, परत कधी उन्हाचं ते तिकडे?
सुट्टी कधी आहे आता?
हा.
1 एप्रिलला गेली की तुझं संपलं, आता चालूच झालं. आता कशी सुट्टी आहे? तुझं क्लासेस चालू होते ना आता. नाही. शनिवार रविवार.
तुम्हाला सुट्टी रे शनिवार रविवार, त्यांना नाही.
किती येते तुला? वर नसतं डॉलरचं, व्ह्यूज वर नसतं त्याचं, त्याचं असतं ह्याच्यावर.
ऊन लागेल का आता ग?
आता काय तुझा फोटो काढायचा, फोटो
बाई, पूर्ण पूर्ण तोंड बांधा की बाई.
काढते ते, काढते की. चप्पल घेतली.
तर उद्याच्याला परत अजून फोटोवर फोटो काढला तरी चालेल बरं का तिचा पण.
मध्ये का घेणार ते?
पण जाता जाता काढाच की.
कार्ड घ्यायचं एक.
नाही, बघा बघा वाडीत काय असेल ते.
घ्यावं लागेल.
आणि दुसरं काय घ्यायचं ते पण घेऊन जावं जात जात परत यायला नकडं बरं बस.
इकडे बघा एकदा. सुचिता गेल्या.
आता वहिनी पुढल्या वर्षी आले तर 2 दिवस.
का तुम्हाला नाही करमत.
राहिले म्हणते ते ना आता. चालू झालं, सुट्ट्या
गेलं बाई लेकरू.
आता काय
अजून 2-4 दिवस राहा वाटत होतं मला.
हुकली आपल्या इथं.
कशाची स्कॉलरशिप द्यायची.
भांडी ती घासून झाली ती. आता घरात TV बघत बसले ते आप्पा, राजा आणि आत्या TV बघते ते आणि मी इकडं शेंगा फोडते, शेंगदाण्या. इकडं शेंगा फोडायचं चालू आहे माझं मोबाईल बघत बघत. तर चला शेंगा फोडून घेऊ. सुचिता गेल्यात, काय करमत नाही. माणूस म्हणतं की आलेलं माणूस खपतं पण गेलेलं खपत नाही, तसं झालं आहे. गेल्याच, आत्ताच गेल्या त्या. आणि इकडं भरपूर ऊन पडलं आहे आणि उन्हामध्ये आपण घातली ज्वारी. जरा थोडेसे किडे व्हायला लागले म्हणून ज्वारी घातली उन्हामध्ये, कडक उन्हात. थोड्या वेळानं परत जायचं आहे अजून कालचे अर्ध राहिलेले खरबुजातलं हे काढायला गवत. आणि इकडं बापू आला घरातनं बाहेर. का रे, झोपला नाही का? का झोप येत नाही का रे? बापूचं आमच्या एक वैशिष्ट्य आहे, दुपारी झोपला की संध्याकाळी किती वाजेपर्यंत जागा राहतो?
एक.
एक. त्यामुळं दुपारी झोपतच नाही कसलाच. आणि इकडं शर्ट बसले सगळी सावलीला जाऊन तिकडं. चला आता मी थोडे शेंगा फोडते.
I की
शिर्डीला गवत आणल्यापासून आम्ही घरीच होतो आणि आता वाजल्यात 3:30. गुरांना वैरण टाकली इकडं. आणि आज सांगितलं ह्यांनी मुरगासला जाताना की खरबुजातलं गवत काढायचं आहे. खरबुजात जरा गवत झालं आहे, डोकं आले ते, तर ते काढायचं चालू आहे आमचं. आता गेले त्या पुढं, वैरण टाकूस तोपर्यंत तर चढावर पोचल्या. चला जाऊया आता आपण पण. एक बोत काढून झाले ते आणि दुसरा अर्ध बोत आले ते. चालू आहे गवत काढायला.
मोरं सरकायचं पाट पाट मग वाटतं वाकूनच घेतलेलं बरं वाटतं.
डांबा डोकं आहे ना त्याच्यामुळे. शेजारी असल्यावर काय वाटत नाही बसून करू पाहिजे.
मग काय, मग जात आम्ही आपलं.
त्या तिथपर्यंत हा हा कडपर्यंत दाट आहे तुम्हाला.
लय आले कडपत्र आहे मला.
हां.
अगं बाया, मोठ्या नशिबाची लय गावात आले. शिर्डी पुढे जगवायची नाही बाई वाले.
मग काय.
गरम होते आणि इकडे गावात गोळा करताना घेऊ. झाली चांगलं.
त्याच्यामुळे लय भारी दिसते हो.
हम्म?
सूर्य मावळा लागला त्याच्यामुळे लय भारी दिसते. बरोबर प्रकाशाच्या पडतोय. तर इकडं एक एक पाती लागले ते आणि आता वाजले त्या 4:30 आणि जात जात आपल्याला गवत गोळा करून जायचं आहे. येताना तिकडून पाणी पिऊन यायचं आहे. पाणी पिऊन दुसऱ्या पाती धरायच्या त्या. आणि इकडं बघा, जसं आपण रान स्वच्छ करतो तसं देवी फोडलं पण स्वच्छ करून घेतलं आहे सगळं. सगळं निर्मळ झालं देवीपासलं पण. आणि चला आता आपण गवत गोळा करत करत जाऊया तिकडं. आत्याने आत्याच्या पातीचं गोळा केले. आम्हाला म्हणल्या तुमचंच होई नाही तर माझं कधी गोळा करचाल, त्यामुळं करून घेतो आता आम्ही गावात गोळा. इकडं दिवस मावळून गेलाय, 7 वाजत आले ते आणि आपलं सगळं झालं आहे. हे बारका भोज राहिला तेवढं खुरपायचा, तेवढं खुरपून घ्यायचा आणि मग घरी जायचं गवत गोळा करून. गवत पण थोडं थोडं म्हणता म्हणता लय गवत झालं आहे.
चालते.
तर अंधार पडला आम्हाला घरी.
दुपारनं ते दुपारनं सकाळ नाश्ता तर झालं असतं.
काय म्हणलं? अंधार पडला आता आम्हाला घरी जायला, उशीर झाला भरपूर. तर मग अशी आपण 3 वाजता जिथं गवत काढलं होतं शर्टांना ते घेऊन जायचं आहे गवत.
चला वर्षा, उशीर झालाय.
घरी आले, गुरांचं ते बघितलं, सगळं झालं होतं. गुरांना मामाने पाणी लावलं होतं, वैरण टाकायची राहिली होती फक्त. आणि दुपारची भांडी घासून टाकली आताच. तर चला आता घरात काय करते ते आत्या बघू. आणि स्वयंपाक करायचा आहे आता. ह्यांना यायला उशीर होणार आहे, 10 वाजणार आहेत. मुरगासला करायला गेलेत. मुलांची चालू TV बघायला. हा?
वहिनी गेली आज घरी आपल्या करू लागते.
आज बुच बुच घर वाटायला लागले आज.
आले आले म्हणजे असते. आज लय अंधार केला बाई बायाने.
मग काय.
आता उशीर झालाय, स्वयंपाक करायला उशीर लागला.
लय उशीर झाला.
रानातनं यायला उशीर झाला.
उशीर झाला म्हणजे 8 वाजत आले ते आता.
थोडा चहा प्या.
चहा काय ठेवलाय काय?
मम्मी.
मोजून अर्धा तासामध्ये स्वयंपाक तयार होतोय आत्या.
बर.
अर्धा तासाने बरोबर आहे सोडायला बसायचं.
मला काय भूक नाही, मामालाच लागली असेल भूक.
मामाला वे मामा दुपारी जेवण नव्हतं आज का नाही?
मामाने आज लय काम केलंय, लिंब तोडलाय.
कुठे नेमते हे?
ते वटका लिंब.
हा, गव्हापासून.
हा.
ढकला.
चला आता आपण स्वयंपाक करून घेऊ.
भूक लागली असेल.
आता तुला.
मी तरी माझ्या सोन्याला वाट बघितली ग.
तर रानात आल्यावर आजीपाशी कसा बसलाय.
लय वाट बघितली बाय.
ती कशा पाय बसलाय माहितीये का?
लय उशीर लागला. हा हा.
कशा पाय बसलाय माहितीये का?
भूक लागली ग लेकराला.
त्याला भूक लागली, त्याला छान दूध पाहिजे त्यासाठी तसं बसले बघा, सगळे गोळा होऊन बसले ते.
बाय, भूक लागली, चहा खाऊ माझं सोनं. माझं पिल्लू लय शहाणं आहे गं.
तुम्ही कशासाठी बसलाय दादा?
बाल्या, लय वाट बघितली का आजीची?
आणि तुझी बी.
माझी पण बघितली का? मग आपण नुसती आजीची वाट बघितली काय की?
हा. अजिबात.
काळं भंगार दिसतं इकडं खुरपल्याला, मी बिन खुरपल्याला राहिलेलं ती लगेच गावात दिसत.
संध्याकाळचे 9 वाजलेत, स्वयंपाक ते झालाय आता आमचा आणि आम्ही वाट बघत बसलो होतो ह्यांची, कधी जेवायला येतात ते.
बघितलं का?
आणि आले ते आताच. ट्रॅक्टर लावलाय तिकडं, नेऊन लावते ते आता. मिशन आणि ट्रॅक्टर दोन्ही तिकडे लावायचे.
असं जेवायला म्हणलं की लाईट
जेवायचं म्हणलं लाईट जाते.
मग म्हणलं सॉंग सजलं की ड्युटी इकडे असं काम आहे.
हा बरोबर आहे, सॉंग सजलं ड्युटी. चला आले ते आता ह्यांनी.
पहिले एकदा खरं बोलला बघ मोबाईलवर. एक मिनिटात बोलला की एक मिनिटात मला आणि मोबाईल.
आले ते आताच.
होय ना. किती अजून खाली कसं काय झालं नाही?
ट्रॅक्टरचा वाटाळा आहे त्याच्या.
मग आता का करायचं?
केलं रे. आता एक एक केलाय की.
ही रिकामं झाली.
एक केला त्याला येळ गेलाय ना.
मग आता मोठं किती लय उशीर झाला हो यायला.
मग आता काय? उशीर झाला, लय लांब गेलतो.
होय.
2 किलो करून आणलं का आता?
2 तास भरून आणले ते.
मग जाऊन
नाही, एक काठीच भरला.
हो मग.
काम करणार का पिढ्या बाबा?
एक भरला होता अर्धा, पण 1.5 किलो भरला 4 वाजता जाऊन.
हा.
नव.
8ला बाहेर गेलो बरोबर.
इथं कालच्या माणसाचं किती टन झालं?
ते त्यांच्या घरी स्वयंपाक करा आहे का कोण त्याच्या गेल्यावर करते ते.
25. गेलो परत द्यायला लय काम करते बाय.
बाया, हे आम्हाला बी आज आज दिवस रानात लाईटी लागल्या, थोडं राहिलं असतं.
तुमची सुट्टी झाली त्यानंतर बाय 4 तासांनी सुट्टी झाली.
बर. थोडंच राहिलं होतं, म्हणलं सकाळी अजून राडा होईल. गवत काढ
होय ना.
कसं झालं?
जनावराला नाही, शरडाला पण आणून.
ना
हो.
मग आता काम करायचं मला कपड्याला बघून जुळेन का?
ह्याची बायको नोकरीवर झाली काय?
हं?
दोन
राहते त्यांच्या घर तसं झालं, कशी येईन ती?
हो.
एक बळ आला तर.
चला.
ती बायांना नेहा नाही कोण माणूस नव्हता म्हणून आला.